अमाय चाल गड्या, आज लवकर कामाला जावं लागते आठ वाजता, मग दिवसानं लय ऊन तपते, तर सकाळूनच म्हणत होते बाया, आता लवकर लवकर कामं करून घेतो आणि जातो मग कामाले. आता हे बुडी बी कुठं आहे ना काय नाही, पटकन अंग पाय धुवून घ्या तर नाही, मग धुणंही धुवा लागन मले, कपडे धुई द्या करून वाळू टाकून देईन म्हणतो. तर काय माहीत बाप्पा बाहेर बसलीच आहे काय तर किती वेळची, पाणी तपून जाते तर पटकन आंघोळ करून घ्यावं तर नाही, आवाज द्या लागन आता. ह्या बुढीचे लय कामं निघते, सगळं आयतं आयतं पाहिजे. आंघोळीले पाणी टाकून द्या, ताट वाढून द्या, पाणी द्या, सगळं हात हातात द्या लागते. एवढे कामं तर माया पोरीचे नाही निघत, एवढे कामं निघते ह्या बुढीचे. चाल बापा जातो आणि बुढीला आवाज देतो. मामीजी पाणी तपलं, आंघोळ करता काय? करून घ्या ना.
एवढ्या लवकर रुपा? थोड्या वेळानं करन ना मी आंघोळ, आताच नाही करत.
हा काय, पण मी याच्यासाठी म्हणत होती आज लवकर जा लागते म्हटलं कामाले, आठ वाजताच जा लागते, तर त्याच्यानं होय घाई करून राहिली, तर करून घ्या म्हटलं तुम्ही आंघोळ, पाणी तपलाय तर टाकून देतो आंघोळीले पाणी. काय म्हणता, करता काय आंघोळ?
नाही नाही राहू दे ना, सध्याच नाही आंघोळ करत मी, थंडी लागते एवढ्या सकाळी सकाळी. करन ना मी दहा वाजता आंघोळ करन.
बरं ठीक आहे, मग पाणी तपव जा आणि करजा मग आंघोळ.
बरं बरं ठीक आहे ना, तपून घेईन मी पाणी आणि करून घेईन आंघोळ.
हो हो चाल गळ्या, माझ्या पोळ्या बनवायच्या, पटकन पोळ्या बनवतो आणि थोडीशी नाश्ता करून घेतो कामाला जावाच्या पहिले, आणि मग डब्बा गिब्बा बांधून तयार ठेवतो. मामीजी स्वयंपाक झाला, जेवण करता काय?
काय झालं रुपा, काय म्हणून राहिली?
अशी आहे बुडी, इच्छा इथे इले काय ऐकायला नाही येत काय? आता जवळ जाऊन सांगा लागन. स्वयंपाक झाला, जेवण करता काय म्हटलं, करून घ्या, ताट वाढून ठेवलाय.
नाही हो, एवढ्या सकाळी सकाळी जेवण, एवढ्या सकाळी जेवण नाही धकत, करन ना मी आरामात. अन कायची भाजी बनवली
आज? काही नाही, बेसन पोळ्याच बनवल्या, वेळेवर काय बनवू म्हटलं, घाई घाईनं मग तेच बनवलं.
रुपा? तुले तर माहीत आहे बेसन पोळ्या खात नाही म्हणून, तरी बेसन पोळ्याच बनवल्या काय? हा तोंडातच घास घुमते ना माया. मायासाठी भाकर बनव आणि कायची भाजी बनवून दे.
अशी आहे बुडगाळ, आता वेळेवर म्हणते मला भाजी आणि भाकर बनवून दे. आता कामाला नाही जाऊ काय मी, कामधंदे सोडून हिच्यासाठी भाजी ना भाकरीच बनवत राहतो. आठ वाजता कामाला जा लागते, आता काय बनवा काय माहीत, मलाच विचार येते.
काय झालं हो, काय म्हणून राहिले?
काही नाही मामीजी, मी म्हटलं आता टाइम बी झाला कामाला जावाचा, तर काय बनवून देऊ, भातच बनवून देऊ काय मग, तिखट भात? काही नाही मामीजी, तिखट भात बनवून देऊ काय म्हटलं, आता वेळेवर टाइम नाही आहे ना भाजी आणि भाकर बनवायला, तर तिखट भात बनवून देऊ काय मग?
अं, तिखट भात अं, तिखट भात नको बनवू, टाक ना एक भाकर बनवायला काय टाइम लागते, एक भाकर बनव आणि कायची भाजी बनवून दे, लवकर तर बनते.
टाइम झाला ना कामाला जावायचा, त्याच्यानं म्हटलं आता वेळेवर भाजी बनवाले भाकर बनवाले टाइम नाही आहे, भात काय पटकन बनते, बघारून देतो म्हटलं मी, आणि लक्ष ठेवजा मग तुम्ही कुकरवर.
अव पण मी भातच नाही खात तर बघारून काय करतं मग, राहू दे भात नको बनवू, भाकर पाहिजे मले. नाही तर अशी कर मग मंदाच्या घरी जाऊन पाय कायची भाजी बनवली तिनं तर भाजी आणून दे मग.
खरंच पण हे बुढी ना इकडे तिकडे लोकांच्याच घरी पाठवत राहते, याच्या घरी जाईन त्याच्या घरी जाईन. मामीजी एक काम करता ना, तुम्हीच चालले जा घुमत फिरत आणि जेवण करून घे जा, काय बनवलं काय नाही तर मंदाताईच्या घरी.
आता मी कधी जाईन कधी पाहीन ना कधी आणन, आता चालली जाय ना तू पटकन चालली जाय आणि घेऊन ये कायची भाजी बनवली तिनं तर. इच्छा इथं जावाले नेवाले लागतेच काय, पाच मिनिटात तर जाणं नाही येणं होते. जाय मग पटकन चालली जाय मंदाच्या घरी आणि घेऊन ये बरं कायची भाजी बनवली तिनं तर. बेसन पोळ्या तर नाही खात मी, माझ्या तोंडातच घुमते. कायची डाळ वाडची भाजी असन कायची भाजी असन तर घेऊन ये मग मी खाऊन घेईन.
बरं ठीक आहे, जातो आणि घेऊन येतो मी.
हो हो जाय मग.
मंदाताई, मंदाताई, अम्मा गेली काय गड्या कामाले? होऊ शकते गेली असन कामाले, आज लवकरच बोलावलं आणि बुडी मले इकडे पाठवू दे तिकडे पाठवू दे, ह्या बुडीच्या ना मीच उशिरा पोहोचन असं वाटून राहिलं मले. मंदाताई गेल्या काय?
अं, बोल ना रुपा काय म्हणतं?
काही नाही मंदाताई, घरी बेसन पोळ्या बनवल्या तर खात नाही म्हणते बुडी, तर जाय म्हणे मंदाच्या घरी कायची भाजी बनवली तर घेऊन ये म्हणे.
हा काय मसूरची डाळ बनवली, खाते काय बुडे?
काय माहित आता खाते का नाही खात, ते नखरेच करते ना, कोणत्या दिवशी खाते आणि कोणत्या दिवशी खात नाही असं काम आहे तिचं. तर देता काय देऊन द्या थोडीशी भाजी, घेऊन जातो मी, खाईन तर खाईन नाही तर राहिलं मग. आता वेळेवर मले म्हणते भाजी बनवून दे भाकर बनवून दे, आठ वाजून गेले, तुम्ही डब्बा गिब्बा बांधून निघाल्या आणि काय स्वयंपाकच बनवत बसू काय मी?
अं, बरं ठीक आहे, देतो मी तुला भाजी देतो.
हो हो देऊन द्या मग. ठीक आहे मग मंदाताई, येतो मी डब्बा बांधून.
अं, हो हो चाल ना लवकर, नाही तर मग अजून म्हणन कालच सांगितलं यायले लवकर ये जा तरी उशीर करतेस म्हणन.
नाही नाही आता उशीर नाही करत मी, सरळ घरी जातो, डब्बा बांधतो आणि येतो.
अं, बरं ये मग, आम्ही थांबतो वडाच्या झाडापाशी.
बरं बरं ठीक आहे ना, तिथंच येतो मी सरळ वडाच्या झाडाजवळ.
अं, हो हो ये मग.
अमाय रुपा कुठं निघाली घाई घाई ना? रुपा बोल ना आशा, काय म्हणतं? कुठं निघाली म्हटलं एवढ्या घाई घाई ना? काही नाही आशा, मंदाताईच्या घरी आली होती भाजीसाठी.
अं, काहून स्वयंपाक व्हायचाच आहे? अं, नाही हो आशा, झाला ना माझा स्वयंपाक झाला, लय वेळचा झाला. बेसन पोळ्या बनवल्या तर बुडी नाटक करून राहिली, म्हणते बेसन पोळ्या नाही खात, माझ्या तोंडातच घास घुमते, आता मले भाजीन भाकर बनवून दे. आता वेळेवर बनवून देईन काय मी? हा आपला टाइम बी झाला कामाले जावाचा. अं, हो टाइम तर झाला, आता मी तर निघाली डब्बा गिब्बा बांधून. हो ना, मी म्हटलं आता टाइम नाही आहे म्हटलं, भात बनवून देतो तर भातही नाही खात म्हणते. अशी आहे बुटगाळ, नाटकं करते, तिखट भात नाही खात, बेसन नाही खात, काय खाते काय माहीत. मग म्हणते मंदाच्या घरी जाय आणि भाजी आणून दे म्हणते मला, कायची भाजी असन तर मी खाऊन घेईन म्हणते. हा काय, जाय मग घरी आणि ये मग लवकर डब्बा बांधून. अं, हो हो आली मी, तुमच्याच मागं आली, थांब जा माझ्यासाठी, येतो मी. अं, बरं बरं ठीक आहे ना, ये, आम्ही तिकडेच थांबतो झाडापाशी. अं, हो हो मंदाताई आत्ताच गेली. हा काय, ये मग तू बी लवकर ये, नाही तर इथंच उशीर करशील. अं, नाही नाही उशीर नाही करत मी, घरी जातो आणि येतो डब्बा बांधून. अं, बरं ये मग.
काय हो मंदा, हे रुपा येते का नाही येत आज? अं, येते ना मावशी, आत्ताच आली होती न ते घरी. येतो म्हणे मी लवकर, थांबजा म्हणे मायासाठी, अशी म्हणत होती, पण अजून आलीच नाही. हा काय लवकर आले पाहिजे तिनं तर, माहीत तर होतं लवकर जा लागते म्हणून, तरी इथंच उशीर करते. एकाच्या यानं लय उशीर होते.
अं, हो ना काकू, काल शांताराम काकाजी किती बोलत होते, खोपडीत येऊन बसल्या म्हणे, पण तिकडे नाही आल्या, मग पंधरा वीस मिनिटात किती मोठी पात जाते, किती गहू सोंगणं होते, असे तसे म्हणत होते.
हो ना, आज अजून लेट जाऊ तर अजून बोलन पाय म्हणन, कालच सांगितलं यायले तरी येत नाही म्हणून.
<laughs> होऊ शकते रुपाच्या सासून कोणते कामं सांगितले असन अजून. हो बाप्पा, याची सासू बी लय घनानी आहे बाप्पा ते बुटगाळ.
हो बापा, कलाबाई बी लय कटकट करत राहते, तरी तर कामं करते हो रुपा, बोलतेही न करते. अ हायच माईच्या बुडीले सवय, काय करा मग आता. अ राहते म्हणा सवय बुड्या बाड्याले, पण एवढी नाही राहत. तुझ्याची बुडी लय घनानी आहे. मी हेच नाही खात, मी हेच नाही पेत, मला हे आणून दे न ते आणून दे, लय मोलकरीणसारखी राबवून घेते. असं नाही समजत त्या बुडीले, कामाले जाते तर जाऊ द्या आणि राहिले सुले कामं आपण न केले पाहिजे. अ ह तसेच राहू देते, कोणतेही कामं एकही काम नाही करत. अं आता ते काय पहिलेपासूनच तशी आहे ना, आता सुधारणार आहे काय, पहिले नाही सुधारली तर.
हो काकू, पहिलेपासूनच तशी आहे ते, नाव कामाले हात नाही लावत, सुनीच्याच भरोशावर पाहते, कर नाही तर नको करू, पण मले हातात दे, असं काम आहे त्या बुडीचं. रुपा थोडीशी जब्बर आहे तर त्याच्यानं बोलते आणि करूनही घेते, कामही करायला घेत नाही तर बोलायला घेत नाही मग ते, असं तिचं काम आहे.
हो हो ते तर आहे. अं, पण म्हटलं आतापर्यंत आपण कुठपर्यंत पोचलो असतो, हा अर्ध्या रस्त्यात पोचलो असतो सन, इथं वाट पाहू पाहू वाट पाहू पाहू बेजार झालं, अजून आलीच नाही ते, दहा मिनिट झाले तरी.
हा पाच एक मिनिट थांबू आता, दहा मिनिट थांबलो तर पाच मिनिट वाट पाहू आणि चाललो जाऊ मग.
बर. रुपा निघाली बी कामाले? अं, पाणी टाकून दे ना आंघोळीले आता गावाच्या पहिले.
आता खरंच आता झालं माझं डोकं खराब. हा जावाच्या वेळेस टोकते ना, आता कामाला निघून राहिली ना, आता टोकून राहिली मले गुडगाट पाणी टाकून दे म्हणते आंघोळीले. मगानी म्हटलं आंघोळ करून घ्या, आंघोळ करून घ्या, तर नाही मी दहा वाजता आंघोळ करन. हा आणि आता डब्बा घेऊन चालली तर आता म्हणते आंघोळीले पाणी टाकून दे. आता काय बोलू मी ह्या बुडीले? काय म्हणता तुम्ही? हा काय म्हणता सांगा बरं, मी कामाला नाही जाऊ काय, तुमचेच कामं करत राहू काय?
नाही तशी नाही म्हणत मी, कामाले जाय पण जावाच्या पहिले आंघोळीले पाणी टाकून दे म्हटलं, अन जाय मग कामाले.
तुम्हाला मी सकाळपासून सांगून राहिली, हा पाणी तपलं आंघोळ करून घ्या, पाणी तपलं आंघोळ करून घ्या. नाही मी आत्ताच आंघोळ नाही करत, मला थंडी लागते, मी दहा वाजता आंघोळ करन. हा माहीत आहे ना मी सकाळून कामाला जातो म्हणून आठ वाजता जा लागते. आता किती वाजले? सव्वा आठ वाजले. तरी तुम्हाला समजत नाही, हे करून दे ते करून दे, भाजी आणून दे, भाकर बनवून दे. तुमचेच कामं करत राहू काय मी? कामं धंदे सोडून देतो आणि तुमचीच सेवा करत राहतो. माया पोरीचा त्रास नाही आहे तेवढा तुमचा त्रास आहे पण. हा ते तरी मस्त खाऊन पिऊन चालली गेली तिकडे खेळाले, आणि तुम्ही हे दे ते दे, हे पाहिजे ते पाहिजे, हेच चालू राहते सकाळी सकाळी.
एवढं काय तोंड हेकोडं करा लागते? काय म्हटलं तुले, फक्त पाणी टाकून दे आंघोळीले अन जाय बा, तर त्याच्यात एवढं तोंड हेकोडं करा लागते काय मग?
पण माहीत आहे ना पहिलेच उशीर झाला, सगळ्या जणी गेल्या असन, वाट पाहत असन, आली नाही रुपा आली नाही रुपा, थांबतो म्हणत होते वडाच्या झाडापाशी. हा सगळ्या जणी वाट पाहून राहिल्या असन, मलेच म्हणन तूच उशिरा येतं तूच लेट येतं, मलेच बोलते मग सगळ्या जणी. कोणत्या कोणत्या बुड्या बाड्या समजदार राहते, पण तुम्ही समजदार नाही आहे, शायन्या नाही आहे तुम्ही.
हा काय म्हणजे पाणी टाकून मागितलं तर अडाणी झाली काय मी? हा बाकीच्या बुड्या बाड्या पाणी टाकूनच नाही मागत काय आंघोळीले?
हे गोष्ट नाही आहे, बुड्या बाड्या घेत असन नाही घेत असन करते ना, बाकीचे बुड्या आपल्या हातानं पाणी घेत नाही काय, घेते. हा आणि तुम्हाला तर आयता आयतं पाहिजे, आयता आयतं पाहिजे, हात हातात पाहिजे, जेवढं करा तेवढं डोक्यावर बसता.
डोक्यावर बसता म्हणजे हे कामं सुनीचे नाही होय तर कोणाचे कामं होय मग? हा तुले नाही सांगणार तर कोणाले सांगन? गावातल्या लोकायला सांगन काय?
सुनीचे कामं होय तर तुम्ही सुनीले कामं सांगता का परेशान करता? हा मला परेशान करून राहिले ना तुम्ही.
परेशान करून राहिले म्हणजे आता का तुले मार ठोक केलं काय बाबा? हा मारलं काय ठोकलं काय, काही बोलली काय मी? हा फक्त एवढं म्हटलं बाई पाणी टाकून दे आंघोळीले अन जाय मग कामाले, याच्यात काय वाईट बोलली मी?
वाईट बोलाची गोष्ट नाही आहे, तुम्ही मले परेशान करून राहिले. हा दिमागानं पागल होईन मी एखाद्या दिवशी, तुमच्यानं पागल करून सोडजा मले. मगानी मी दोन वेळा आली ना तुमच्याजवळ, मामीजी पाणी तपलाय आंघोळ करून घ्या आंघोळ करून घ्या, काय म्हणता? नाही आताच नाही करत, बसतो मी थोडीशी उन्हात बसतो. हा मग म्हणता दहा वाजता करन मी, नऊ वाजता करन मी. अन आता मी कामाले निघाली तर मागून टोकता पाणी टाकून दे पाणी टाकून दे. आता जावाच्या वेळेस मी पाणी टाकून देईन काय? आता घ्या तुम्ही स्वतःच्या हातानं करा आंघोळ, आंघोळ करा नाही तर तसेच राहा भुताडे.
बर आले काय आता जीवावर कामं आले नाही? दोन कामं सांगितले तर तोंड फुगून राहिली. लहान लहान गोष्टीसाठी बातच तोंड फुगते.
तोंड फुगते आणि तोंड हे कोडं होते तर करताच ना मग तुम्ही. हा वागताच तसे लहानच्या लेकरावानी परेशान करून ठेवता मले.
तरी तर मी घरचे सगळेच कामं करून जातो, तिघा चौघाचे कामं करतो, वावराती जातो, कामाला जातो, तिकून आल्यावर घरचे कामं करतो, आणखी किती कामं करू मी? तरी बायशीन तर नाव नाव नाही घेत, काय करतो तू न काय करतो तू तेच आहे. किती कामं करन तरी माय नावच नाही घेत. तुम्ही बस नावच ठेवाले आहे ना घरी.
नाव नाही घेत म्हणून आता काय नाव घ्या लागते? सगळेच बाया कामं करते. हा तू एकटी आहे का कामं करणारी? बाकीच्या बायका कामं करून नाही जात काय? तशाच जाते काय ते कामं धंदे सोडून?
बाकीच्या लोकांचं सांगता तुम्ही, लय माहित राहते तुम्हाला लोकांच्या घरचं. हा कोण काम करते कोण नाही करत, लोकांचं लोकांचं जेव्हा पाहिजे तेव्हा लोकांचंच सांगत राहता. तुम्ही पाहत जा ना तुम्ही कोणते कामं करतात. आता बाकीचे बायका कामाले जाते, सुनी कामाले जाते, तर त्याच्या सासवा कामं नाही करून ठेवत काय? हा संध्याकाळी भांडे घासून ठेवते, घर जाळून ठेवते, काही भाजीपाला राहिला तर मोडमाड करून ठेवते, अद्रक लसूण साफसूफ करून ठेवते. आणि तुम्ही काय करता? तुम्ही तर झाडू नाही लावत, हा एक काडी उचलून नाही ठेवत. कचरा पडलाय काय पडू दे, कपडे पडलाय काय पडू दे. हा संध्याकाळी वापस येऊन पहा तर तारावरचे कपडे तर काढून नाही ठेवत तुम्ही, आणि लोकांचे सांगता. लोकांच्या घरी जाऊन पाहत जा, थोडेसे बसत जा, कामं करते का नाही करत का तुमच्याने परेशान करते तर मग मला लोकांचं सांगा. अहो रुपा चाल ना हो कामाले, लय उशीर झाला. अं, चालले मी कामाले. अं, चाल ना लवकर, सगळ्या जणी वाट पाहून राहिल्या. आली नाही रुपा, आली नाही रुपा म्हणते, येते का नाही येत वाटच पाहून राहिलो आम्ही, म्हणून मी बलावाले आली तुले. हे माईची बुटगाड होय ना, तिच्यानं टाइम झाला मले. मी तर मगानीच निघाली होती, मागून आवाज देते, टोकते हे बुडी, जायच्या वेळेसच टोकते ना, सवय नाही चांगली माईच्या बुडीची. अमाय आता काय झालं? अं, पागल करून ठेवते ना हाच कोणते काम माईच्या बुडीले. चला जाऊ. अं, बरं बरं चाल मग.
बाप्पा रुपा एवढा वेळ?
काकू तिचं डोकं खराब झालं, तिच्या संग सध्या काही बोलू नका.
अमाय काऊ ना भांडली काय तू याच्या बुडी संग?
जाऊ द्या मावशी, आता नाव नका काढू, माया डोकं खराब करून ठेवलं सकाळी सकाळी. चला कामाले जाऊ, एक तर लय उशीर झाला मायानं, अजून बोलन तिकडे शांताराम काका.
बरं चाल बा, नाही बोलत तुले, काहीच नाही बोलत, काहीच नाही विचारत, चालले काले. माहीत आहे मले तू याच्या बुडीचे कारनामे. चाल मग आता.
हो हो चला मग.